नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शस्त्रपूजन कशा पद्धतीने केलं जातं आणि यामागचं शास्त्रीय कारण काय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
तर इथे आपण सर्व शस्त्र घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण घरामध्ये जी शस्त्र वापरतो ती घेतलेली आहेत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता इथे सुरी घेतलेली आहे आपण, त्यानंतर खुरपं घेतलेलं आहे, कैची घेतलेली आहे, ही देखील एक प्रकारची कात्रीच आहे. त्याचबरोबर विळी घेतलेली आहे, कोयतं घ्यायचं आहे आपल्याला, त्यानंतर कुदळ घेतलेली आहे आणि इथे टिकाऊ घेतलेला आहे. तर ही जी सर्व शस्त्र आहेत ती तुम्हाला शेतकऱ्याच्या घरामध्येच दिसतील, कारण आपला दसरा हा जो सण आहे तो कृषीविषयक शास्त्राशी किंवा शेतीशी निगडीत असा आहे. तर दसरा हा जो सण आहे तो आपण एक कृषीविषयक लोक लोकोत्सव म्हणून साजरा करतो. तर पावसाळ्यामध्ये पेरलेलं पहिलं जे पीक आहे ते घरात आल्यावर शेतकरी हा उत्सव साजरा करत असतो. आणि नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी घटाखाली आपण जे नऊ धान्यांची पेरणी करतो आणि दसऱ्याच्या दिवशी त्या धान्यांचं वाढलेलं जे अंकुर आहे ते उपटून आपण देवाला वाहतो. तर इथे तुम्ही बघू शकता ही शस्त्र जी वापरलेली आहेत ती सर्व शेतीशी निगडीत आहेत. तर यांची आता आपण पूजा करणार आहे. तर दसऱ्याच्या दिवशी या शस्त्रांची पूजा केली जाते. तर ही शस्त्र आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर ही जी सर्व शस्त्र आहेत ती मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. तर याची आता आपण पूजा करायला सुरुवात करणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला सर्व शस्त्रांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व शस्त्रांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. यानंतर आता यावरती आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. तर प्रत्येकी एक एक फूल आपल्याला व्हायचं आहे आणि दसऱ्याला झेंडूच्या फुलांना फार महत्त्व दिलं जातं. सो इथे आपण झेंडूची फुलं पूजेसाठी वापरलेली आहेत. तुम्ही तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील ती देखील वापरू शकता. यानंतर आता आपल्याला ही जी शस्त्र आहेत यांची पूजा करताना यामध्ये एक प्रकारच्या पानांची पानांची पानं वाहून घ्यायची आहेत. तर यामध्ये आपण याला आपट्याची पानं असं म्हणतो आणि ही जी आपट्याची पानं आहेत याला या पानांना दसऱ्याच्या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं, कारण ही जी आपट्याची पानं आहेत ती आपण एकमेकांना सोनं म्हणून देतो. तर ही जी आपट्याची पानं आहेत ती देखील आपल्याला या शस्त्रांसमोर ठेवून घ्यायची आहेत.
तर शस्त्रांना आपल्याला पाने आणि फुले वाहून झालेले आहेत. यानंतर यापुढे आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण दिवा लावून घेतलेला आहे आणि यानंतर आता आपण अगरबत्ती लावून घेणार आहे. तर अगरबत्ती लावल्यामुळे देवघरासमोरचं जे वातावरण आहे ते अतिशय प्रसन्न असं होतं किंवा आपल्याला प्रसन्न वाटतं. तर इथे आपण अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि यानंतर इथे आपण एक नारळ वाहून घेणार आहे किंवा आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर नारळाची जी शेंडी आहे ती तुम्ही बघू शकता, ज्या बाजूला आपण शस्त्र ठेवलेले आहेत त्या बाजूला केलेली आहे आणि याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर नारळाला हळदी कुंकू वाहून झालेला आहे. तर आता आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. काही भागामध्ये वेगवेगळे नैवेद्य बनवले जातात. तर इथे मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे जे शस्त्रपूजन आहे ते झालेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी हा जो नारळ आहे तो फोडून आपल्याला इतरांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे किंवा तुम्ही हा जो नारळ आहे तो भाजीसाठी देखील वापरू शकता. आणि हा जो पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो देखील आपल्याला गोमातेला किंवा गाईला चारायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे आपलं शस्त्रपूजन आहे ते झालेलं आहे. आता आपण बघणार आहे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे. तर बहुतेक लोकांना हे कारण माहीत नसतं. तर कोणत्याही देवतेच्या हातात असणारे शस्त्र हे दुर्जनांचा विनाशकाल दर्शवून साधकांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असते. तर या दिवशी शस्त्रांची पूजा करून देवतांच्या मारक शक्तीला आपण आव्हान करून स्वतः वायुमंडलात वेगाने तळपत असणाऱ्या शस्त्रांचा धारेप्रमाणे शास्त्र तेजाची निर्मिती करून घ्यायची असते, म्हणून ही शस्त्रपूजा केली जाते. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Food Lovers Anuradha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल घंटाही दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.